नमस्कार, आज आपण saravsanch 20 अभ्यासणार आहोत. कोन व कोनांच्या जोड्यामध्ये आपण कोन म्हणजे काय, तर कोनाला एकच कोन असतो म्हणून त्याला कोन म्हणतात. संलग्न कोन म्हणजे काय, तर एखाद्या कोनामध्ये एक सामायिक किरण असेल आणि त्या किरणमुळे जे आहे दोन कोन बनत असतील तर त्याला संलग्न कोन म्हणतात. कोटिकोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही 90 अंश असते त्यांना कोटिकोन म्हणतात. पूरक कोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांची बेरीज जी आहे 180 अंश असते त्यांना पूरक कोन म्हणतात. विरुद्ध किरण म्हणजे काय, तर विरुद्ध किरण ही जी आहे तर ज्या दोन किरणांचा आरंभबिंदू सामायिक असतो व त्या किरणांनी एक रेषा तयार होते, त्या किरणांना परस्पर विरुद्ध किरण म्हणतात. हे पण आपण अभ्यासलं. आता आपण विरुद्ध कोन म्हणजे काय ते अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी जे आहे P T S R हे जे आहे ओ या बिंदूमध्ये छेदतात. चार कोन तयार झालेले आहेत, PQR, PQR, नंतर PQR हा किरण QP व QR यांनी तयार झालेला आहे बघा. आणि किरण अनुक्रमे QT आणि QS जो आहे त्या विरुद्ध किरणांनी तयार झालेला आहे कोन SQT. म्हणून कोन SQT व कोन PQR चा विरुद्ध कोन आहे असे आपण म्हणू शकतो, असं आपल्याला समजतंय. किरण PQR हा किरण SQT चा विरुद्ध कोन आहे असं आपण म्हणू शकतो. आता विरुद्ध कोनांचा गुणधर्म आपल्याला शिकायचा आहे. दिलेल्या आकृतीतील PQS चा विरुद्ध कोन कोणता, तर PQS चा विरुद्ध कोन आहे RQT. तर हे जे आहे रेषीय जोडीतील कोन आहे, कोन PQS व SQT हे जे आहे रेषीय जोडीतील कोन आहे आणि हा ए कोन आणि हा जो आहे बी कोन यांच्या मापांची बेरीज जी आहे ती 180 अंश असते. त्याचप्रमाणे SQT या ठिकाणी जे आहे SQT व कोन TQR हे रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणजेच B अधिक C बरोबर 180 अंश. या ठिकाणी B आणि C बघा, म्हणून जे आहे A अधिक B आणि बरोबर B अधिक C, म्हणून A बरोबर C दोन्ही बाजूंमधून जे आहे B वजा करून जे आहे म्हणून कोन PQ व कोन TQR यांची मापे समान आहेत, म्हणजेच ते कोन एकरूप आहेत. त्याचप्रमाणे कोन PQR बरोबर मापकोन SQT म्हणजेच कोन PQR व SQT हे एकरूप आहे. आता लक्षात घ्या, अगदी सोप्या भाषेत समजावून सांगते तुम्हाला की या ठिकाणी जे आहे चार कोन तयार होतात. या चार कोनांमध्ये जे आहे विरुद्ध कोन बघायचं, म्हणजे ही याची पुढली बाजू झाली, ही याची पुढली मागची बाजू झाली, म्हणजेच हे विरुद्ध कोन आहे. जेवढं माप या कोनाचं असेल म्हणजे RQTचं असेल तेवढंच माप जे आहे PQSचं असेल. समजलं तुम्हाला? नंतर जेवढं माप जे आहे RQPचं असेल तेवढंच माप जे आहे TQSचं असेल. कारण काय आहे तर जे आहे हा आपण आता रेषीय जोडीतील कोन बघितले, त्याचं माप किती आहे 180 अंश. त्यानंतर पूरक कोनाचं माप बघितलं आपण, त्याचं माप किती आहे 180 अंश. म्हणजे या कोनाचं माप आणि या कोनाचं माप, शेजारील दोन कोनांचं माप जे आहे ते किती असेल 180 अंश. कारण हे जे आहे आपल्याला आकृती या पद्धतीने देऊ शकतात, अशा पद्धतीने देऊ शकतात, अशा पद्धतीने देऊ शकतात, कशाही पद्धतीने देऊ शकतात, परंतु आपल्याला समजलं पाहिजे एका रेषीय जोडीतील कोन जे आहे दोन कोन आपल्याला दिसत आहेत, तर यांच्या दोन कोनांचे माप किती असेल 180 अंश एवढं असेल. याच पद्धतीने आपण सराव संच 20 अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रेषा AC व रेषा BD परस्परांना P बिंदूत छेदतात. मापकोन APD बरोबर 47 अंश दिलेला आहे आपल्याला. कोन APB, कोन BPC व कोन CPD यांचे मापे लिहा असं सांगितलेलं आहे. पहिल्यांदा आपण या आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण करूया किंवा पुस्तकातील आकृती घेऊया. बघा या ठिकाणी पुस्तकात आकृती दिलेली आहे. तर या ठिकाणी जे आहे APD हे दिलेले आहे. APDचा विरुद्ध कोन कोणता असेल तर BPC. मग आपल्याला जे आहे BPCचं माप मिळून गेलेलं आहे. BPCचं माप किती आहे 47 अंश. आणि बघा या ठिकाणी हे जे आहे रेषी APD आणि APB हे रेषीय जोडीतील कोन आहे आणि या दोन्ही कोनांची माप किती आहे तर 180. मग 180मधून 47 वजा केल्यास आपल्याला किती मिळेल ते मी हे बाकीचे जे विधानं आहे ते लिहेपर्यंत तुम्ही वजाबाकी करा आणि सांगा की 180मधून 47 गेल्यास किती उरतात. आता जे आहे आपण पहिल्यांदा लिहिणार आहोत की APDचा विरुद्ध कोन कोण आहे तर कोन BPC हा आहे. म्हणजेच म्हणून माप कोन APD बरोबर माप कोन BPC BPC बरोबर दोघांचे माप किती असेल? 47 अंश. आता माप कोन APD अधिक माप कोन APB, APB यांचं माप 180 अंश आहे, कारण हे रेषीय जोडीतील कोन आहे. रेषीय जोडीतील कोन आहेत. मग जे आहे म्हणून आपल्याला कोणाचं माप दिलेलं आहे? APDचं माप दिलेलं आहे, म्हणून आपण APDचं माप जसंच्या तसं लिहिणार आहोत. अधिक माप कोन APB दिलेलं नाही आहे आपल्याला, ते काढावं लागेल. 180 जसं जसं लिहिणार आहोत, म्हणजेच आपल्याकडे एक समीकरण तयार झालेलं आहे. आता हे समीकरण जे आहे आपल्याला मापकोन APBचं माप काढायचं आहे. माप कोन APB जसाच्या तसा ठेवायचा आणि 180 अंश 180मधून आपल्याला 47 वजा करायचे आहेत. तर माप कोन APBचं माप असेल तर 10मधून 7 गेले 3 राहिले, या ठिकाणी 1, 8मधून 5 गेले 3 राहिले आणि 1 जशाच्या तसा. तर 133 अंश जे आहे माप कोन APBचं माप असेल, म्हणून आपण लिहिणार आहोत कोन APB व कोन CPD ही विरुद्ध कोनाची जोडी आहे, म्हणून माप कोन APB बरोबर माप कोन CPD बरोबर 133 अंश. APBचं बघा या ठिकाणी APBचं माप जर 133 अंश असेल तर CPDचं मापसुद्धा 133 अंश असेल, म्हणून आपण उत्तर लिहिणार आहोत. पहिलं उत्तर आहे आपलं जे आहे, पहिल्यांदा आपण जे आहे APBचं माप लिहायचं. कोन APB, APBचं माप काय आहे? APBचं माप बरोबर 133 अंश. नंतर विचारलेलं आहे आपल्याला BPC, कोन BPC बरोबर BPCचं माप जे आहे 47 अंश.
आणि तिसरं विचारलेलं आहे कोन CPD, कोन CPD बरोबर 133 अंश. CPDचं माप 133 अंश. समजलं तुम्हाला? दुसरं उदाहरण आहे, रेषा PQ व रेषा RS परस्परांना यम बिंदूत छेदतात. माप कोन PMR बरोबर x अंश, कोन PMS, कोन SMQ व कोन QMR यांची मापे लिहा. बघा, पहिल्यांदा आपण हे जे दिलेलं उदाहरण आहे ते आकृतीच्या माध्यमातून समजून घेऊया, कारण की आकृती जी आहे कोन व कोनांच्या जोडीतील आत्मा आहे, तर आकृतीवरून जास्त लवकर लक्षात येतं. पहिल्यांदा आपण बघूया आपल्याला काय दिलेलं आहे. तर रेषा दिलेली आहे PQ आणि RS. PQ आणि RS ही रेषा दिलेली आहे जी यम बिंदूत छेदते. त्यानंतर जे आहे माप दिलेलं आहे PMRचं माप दिलेलं आहे, PMR या ठिकाणी आहे त्याचं माप दिलेलं आहे x अंश. मग आता आपल्याला काय बघायचं आहे, PMRचा विरुद्ध कोण कोणता आहे, तर SMQ, म्हणजे याचंसुद्धा माप काय असेल, x अंश असेल. आता रेषीय जोडीतील कोन आपल्याला बघायचा आहे. रेषीय जोडीतील कोन जे आहे PMS व PMR आहे. PMR पहिला आणि दुसरं म्हणजे PMS, यांच्या दोघांची बेरीज किती आहे, तर 180 अंश. मग आपल्याला लिहायचं आहे की कोन PMRचा विरुद्ध कोन SMQ आहे, म्हणून माप कोन PMR बरोबर माप कोन SMQ यांचं माप जे आहे x अंश आहे. ठीक आहे. नंतर जे आहे माप कोन PMR अधिक माप कोन PMS यांची जी आहे बेरीज किती असेल, 180 अंश, कारण की ते रेषीय जोडीतील कोन आहे. मग आपल्याला समीकरण मांडायचं आहे. PMRचं माप आपल्याला दिलेलं आहे म्हणून आपण x अंश लिहिणार आहोत, अधिक जे आहे PMSचं माप अधिक PMS बरोबर 180 अंश. आता काय करायचं आहे आपल्याला, तर माप कोणाचं काढायचं आहे त्याला बाजूला काढायचं. माप कोन PMS बरोबर 180 अंश वजा x अंश, एवढंच जे आहे समीकरणाचं उत्तर आहे. आता जे आहे आपल्याला मापकोन PMSचं माप किती मिळालेलं आहे, 180 अंश वजा x अंश. आता PMS व PMS व RMQ हे जे आहे तर विरुद्ध कोन आहे, त्याच्यामुळे PMSचं जर आपल्याला माप 180 अंश वजा एक्स मिळालेलं आहे तर RMSचं मापसुद्धा 180 अंश वजा एक्स अंश एवढं असेल. मग ते आपण लिहून घेऊया. आपण लिहून घेतलेलं आहे कोन PMS व कोन QMR ही विरुद्ध कोनांची जोडी आहे, म्हणून मापकोन PMS बरोबर मापकोन QMR बरोबर जे आहे यांचं माप जे आहे 180 वजा एक्स अंश असेल कंसामध्ये. नंतर म्हणून आपल्याला QMRचं माप किती मिळालेलं आहे तर QMRचं कंसामध्ये 180 अंश वजा एक्स अंश मिळालेला आहे. म्हणून आपण उत्तर लिहिणार PMSचं माप किती मिळालेलं आहे आपल्याला तर कंसामध्ये 180 वजा एक्स अंश. नंतर विचारलेलं आहे SMQचं माप, कोन SMQचं माप, तर SMQचं माप आपल्याला मिळालेलं आहे एक्स अंश. नंतर कोन QMRचं माप मिळालेलं आहे कंसामध्ये 180 वजा एक्स अंश आपल्याला जे आहे माप मिळालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.